नमस्कार मित्रांनो, MyCreation ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मी तुमचा मित्र अननोन क्रिएटर. त्याचबरोबर आता आपण आजच्या भागात बघणार आहोत हॉस्टेल क्रमांक चार, जे पुणे विद्यापीठाचं. तुम्ही हॉस्टेल क्रमांक एक, दोन, तीन हा व्हिडिओ संपूर्ण बघून घ्या. तुम्हाला ॲडमिशन घ्यायची आहे त्यासाठी तुम्हाला तो बघणे गरजेचे आहे. त्याचबरोबर आत्ता हा कालू हॉस्टेल चारचा सिक्युरिटी गार्ड आहे. इथे कोणालाच येऊ देत नाही अनोळखी व्यक्तीला, लय खतरनाक आहे. तुम्ही बघू शकता की हॉस्टेल क्रमांक चारचं हे बोर्ड आणि आजूबाजूचा परिसर आपण एकदा बघून घेऊ. एकदम छान परिसर हॉस्टेल चारला लाभला आहे. समोर गार्डन आहे. त्याबरोबर प्रमुख आकर्षण म्हणजे ही इथं गोडवाली बोर, गावरान बोर. ह्या बोरीला जे बोर आहेत ती अप्रतिम गोड आहे, त्यामुळे तिला झोडपे बी खावे लागतात. बरेच पोरं तिचा पालापाचोळा एक करतात आणि तुम्हाला बोर दाखवण्याचा प्रयत्न केला, तुम्ही बोर होणार नाही. <laughs> असो, दोन एंट्रन्स आहे, एक तिकडून आहे, एक इकडून आहे. हॉस्टेल क्रमांक चारही जुनंच बांधकाम आहे आणि हॉस्टेल क्रमांक चारमध्ये आता आपण प्रवेश करणार आहोत. त्या मित्रांनो, तुम्हाला metre gauge, narrow gauge railway माहिती आहे का? हॉस्टेल क्रमांक एक जेव्हा आपण बघितलं ते मीटर गेज रेल्वे आणि हॉस्टेल क्रमांक चार हे नॅरो गेज. कारण तुम्ही बघू शकता की फक्त एक दोन माणसं जर एका एकाला जायचं असलं तर तेवढंही तिच्यात अंतर नाही आहे, धडकू शकतो तो एखाद्याला. अशा प्रकारे हे बांधकाम आहे. आणि तसंच रेल्वेप्रमाणेच डब्बे इकडून तिकडून इकडून तिकडून, हे बोगीच्या मधात वॉशरूम, वॉशरूमच्या इकडून तिकडून दोन टॉयलेट आणि परत तशीच रचना. म्हणजे कोणी जर आलं नवीन तर त्याला सुचणार नाही की आपली रूम कुठं आहे आणि वॉशरूम कुठं आहे. असो, हे शेवटची रूम, इकडून पण शेवटची रूम, तिकडून पण शेवटची रूम तशीच आहे. जसं की रेल्वेचा चालक तिथं बसलेला आहे आणि शेवटच्या डब्यात जो झेंडा दाखवतो <laughs> तो काहीसं तसं. आता ही हे जे हॉस्टेल आहे हे तीन मजली हॉस्टेल आहे. बाकीचे आपण तिन्ही हॉस्टेल बघितले ते दोन मजली दोन मजली आहे. ही मुलं मुलं काय करतील नेम नाही बघा. रॅक होती, रॅकचा उपयोग अशा प्रकारे. <clears throat> इकडे पाण्याचा वापर कमी करा. आणि कुठले तरी महोदय स्नान करतात, त्यांना आपण कैद केलं नाही. त्याचबरोबर आता इकडून हे बेसिन. चला आता आपण जाऊ तिसऱ्या मजल्यावरती. अश असं काहीसं इथलं रचना आहे. शक्यतो मित्रांनो हॉस्टेल क्रमांक चार कोणीही घेत नाही. जर त्याच्या वाटेला आलं तर तो काय करतो की जे इ बाहेरच्या स्टेटचे लोक आहेत त्यांना गोडी लावून गोडी गुलाबीने इथे त्यांना हे देतात आणि दुसरं हॉस्टेल घेतात. असे बरेच पोरं करतात. तर मग चला आपण समोर समोर जाऊ.
अशी रचना आहे आणि खतरनाक रचना आहे. म्हणजे कोणालाही जर हॉस्टेल एक भेटलं तर आनंद वाटतो, पण चार भेटलं तर घोळ होतो. चारवर कोणी जाण्याचा विचारच करत नाही, कारण एकदम कमी स्पेस आहे आणि दाट दाट आहे. भलेही एका रूममध्ये दोन आहेत, पण दोघांसाठी तेवढी पुरत जागा नाही. अशी ही रचना आहे या हॉस्टेलची. त्यामुळे ज्यांना हॉस्टेल तीन भेटलं ते फार लकी, आणि ज्यांना अरे घाबरला की भाऊ घाबरला, ज्यांना हॉस्टेल चार भेटलं तर ते जरा किचकटच. तर आपण वर जाऊन बघू. हे टेरेस, आता टेरेसवर जाण्यास बंदी आहे कारण बऱ्याचशा केसेस होतात. आणि हे टाकी वगैरे तिकडून सोलार सोलार सोलारचा यूज होतो की तुम्हाला गरम गरम पाणी मिळतं छान पद्धतीनं. प्रत्येक हॉस्टेलला तुम्हाला गरम पाणी आहे. जे कॉमन बाथरूम आहेत त्यांना जी एडची व्यवस्था जरा किचकट आहे. असो, भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद.